नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये उंदीर दिसला तर कोणते संकेत मिळतात, स्वप्नामध्ये विविध परिस्थितीमध्ये उंदीर दिसला तर त्याचा काय अर्थ होतो. तर मंडळी, स्वप्न हे सर्वांना पडत असते आणि सर्वच स्वप्न खरी नसली तरी काही स्वप्नांना मात्र अर्थ असतो. स्वप्नामुळे आपला स्वभाव, आपली परिस्थिती, आपलं स्टेटस आणि आपली मानसिकता काय आहे याचा अंदाज मात्र नक्की येतो. स्वप्नामध्ये उंदीर दिसणं म्हणजे हे खरे तर आपले गुप्त शत्रू किंवा विरोधक आपल्या पाठीमागे काय कारवाई करतात किंवा काय बोलतात याचे संकेत असतात. त्यामुळे स्वप्नामध्ये उंदीर दिसणं हे शुभच मानायला पाहिजे. उंदराचे स्वप्न हे कॉमन असून अनेकांना ते पडत असते. स्वप्नामध्ये तुम्हाला घरात अचानक उंदीर दिसला तर हे शुभ संकेत आहेत. घरात उंदीर येताना दिसणे म्हणजे कुटुंबातील मतभेद किंवा घरगुती अडचणी वाढण्याचे संकेत आहेत. उंदीर घरातून बाहेर जाताना दिसणे हे अतिशय शुभ असं स्वप्न आहे. कौटुंबिक जीवनामध्ये परिवर्तन होईल, घरात सुख शांती लाभेल आणि ज्याने उंदीर घरातून जाताना पाहिला त्याचे आरोग्य चांगले राहील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला रस्त्याने जाताना उंदीर दिसला किंवा अनेक उंदीर दिसले तर तुमच्या आजूबाजूला नकारात्मक विचारांची माणसं आहेत, त्यांच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. स्वप्नामध्ये उंदीर ऐटीत बसून घरात एखादा खाद्यपदार्थ खाताना दिसला तर हे शुभ स्वप्न आहे. मात्र घरामध्ये मोठ्या प्रमाणावर उंदीर झालेले आहेत हे स्वप्न मात्र अशुभ आहे. उंदीर घराच्या बाहेर मरून पडलेला दिसला तर तुमचा एखादा जुना आजार असेल तर तो हळूहळू बरा होईल असा त्याचा अर्थ होतो. घरात उंदराचे पिल्लू दिसले तर छोट्या छोट्या गोष्टीवरून घरात किंवा नातेसंबंधात कलह निर्माण होईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये उंदीर तिजोरीत बसलेला दिसणे हे शुभ स्वप्न मानले जाते. देवघरात उंदीर दिसला तर आध्यात्मिक वृत्तीच्या व्यक्तींसाठी हे अतिशय शुभ स्वप्न आहे. स्वप्नामध्ये उंदीर काहीतरी कुरतडतोय असे दिसले किंवा बेडवर बसला तर आजारी पडण्याचे संकेत मानले जातात. स्वप्न हे आपल्याला विविध प्रकारचे संकेत देत असतात. आपण जो विचार करतो किंवा आपल्या अंतर्मनात स्टोअर झालेल्या गोष्टी आपल्याला अनेकदा स्वप्नामध्ये दिसतात. स्वप्नामुळे आपण सध्या काय विचार करतो, आपली परिस्थिती, स्वभाव याचा अंदाज येत असतो. विविध प्रकारचे पशु पक्षी, प्राणी आपल्या स्वप्नात येत असतात आणि त्यानुसार वेगवेगळे संकेत आपल्यालाही मिळतात. स्वप्न हे वरदान मानले पाहिजे, कारण आपल्याला अनेक गोष्टींचा अंदाज घेता येतो. तुमच्याही स्वप्नामध्ये मंडळी कधीतरी उंदीर आला असेल आणि तुम्हालाही काही अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. स्वप्नशास्त्र, ज्ञान, मनोरंजन आणि वैशिष्ट्यपूर्ण माहिती पुढच्या पिढीला मिळावी या हेतूने हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.